वर्ध्यात भर रस्त्यावर परिचारिकेवर हल्ला. हल्ल्यात तरुणी झाली गंभीर जखमी. कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यालयात शिरत आश्रय घेतल्यानं बचावली तरुणी. हल्ला करणारा तरुण पोलिसांना आलाय शरण. वर्धाच्या मुख्य बाजारपेठ परिसरात असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ परिचित तरुणाने परिचारिकेवर प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. कटरने हातावर घाव मारत गंभीर जखमी केले आहे. तर आरोपी तरुणाने घटनास्थळावरून पळ काढलाय. जमाव पाठीमागे लागल्याने अखेर तरुणाने रस्त्यावरच असलेल्या रामनगर पोलीस ठाण्यात प्रवेश घेत शरणागती पत्करली. जमावाचा पाठलाग सुरू असताना त्याने रामनगर पोलीस ठाण्यात शरण घेतल्यामुळे तो बचावला. ही घटना वर्धा शहराच्या मध्यभागात असलेल्या रस्त्यावर घडली आहे. एका खाजगी रुग्णालयात चोवीस वर्ष परिचारिका म्हणून काम करत होती. रुग्णालयाजवळ असलेल्या रस्त्यावर तिला तरुण भेटला. काही वेळानंतर अचानक तरुणी सोबत बोलत असलेला सौरभ रवींद्र क्षीरसागर, वय एकोणतीस, राहणार भूगाव, या तरुणाने जवळ असलेले कटर बाहेर काढले व तिच्यावर सपासप वार करीत तिला गंभीर जखमी केले व पळ काढला. तेथील आजूबाजूच्या नागरिकांनी पाठलाग केल्याने त्याने रामनगर पोलीस ठाण्यात बचावासाठी शरणागती पत्करली आहे. या प्रकरणी अद्याप वर्धा पोलीस या प्रकरणी अद्याप वर्धा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता.